ट्रक चोरी करणारा व चोरीचा बनाव रचण्यास मदत करणाऱ्या दोन इसमास अटक. 7,10,000 रुपये किमतीचे दोन ट्रक जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांची कारवाई. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांचे पथकातील police head constable Sanket Magdum, Amol Edale, police Naik Somnath Gunde यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की मिरज शहर पोलीस ठाणेस ट्रक चोरीचा गुन्हा दाखल केला असून सदर गुन्ह्यातील आरोपीस गेलेला ट्रक हा विश्रामबाग ट्रक अड्ड्यावर लावलेला असून सदरची चोरी करणारा बिरदेव गडदे आणि बनावास मदत करणारा गणेश भोसले हे थांबले आहेत. नमूद पथकाने मिळालेल्या बातमीप्रमाणे विश्रामबाग ट्रक अड्डा परिसरात निगराणी करीत असताना एका ट्रकच्या नंबर प्लेटला काळे फासलेले असून सदर ट्रकजवळ दोन इसम संशयितरित्या थांबलेले दिसले. बातमीप्रमाणे संशय आल्याने त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांचे नाव बिरदेव बाळू गडदे, वय वर्ष 26, राहणार गौंडवाडी गडदेवस्ती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सांगली व गणेश अनिल भोसले, वय वर्ष 32, राहणार रमामाता नगर, काळे प्लॉट, सांगली असे असल्याचे समजले. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी ट्रकबाबत व नंबर प्लेटवर लावलेल्या काळेबाबत विचारणा केली असता बिरदेव गडदे यांनी सांगितले की त्यास ट्रक घेण्यास फायनान्स मिळाला नसल्यामुळे त्याने त्याचे चुलते यशवंत गडदे यांचे नावे फायनान्स करून टाटा कंपनीचा 1613 मॉडेलचा ट्रक नंबर MH 50 4875 हा ट्रक खरेदी करून तो ट्रक स्वतः वापरीत होता. सदर ट्रकच्या फायनान्सचे हप्ते थकीत झाल्याने तो व त्याचा साथीदार गणेश भोसले या दोघांनी संगनमत करून सदरचा MH 50 4875 नंबरचा ट्रक मोहन शेंबडे, राहणार सांगोला यांना विकला आणि साथीदार गणेश भोसले याच्या मालकीचा टाटा 1613 MH 10 Z 4584 या नंबरचा ट्रकला MH 50 4875 नंबरची प्लेट लावून मिरज पंढरपूर रोड शेतकरी धाब्याजवळ काही काळ ट्रक लावून तेथून कोणाला काही न सांगता तो पुन्हा स्वतः आणून विश्रामबाग ट्रक अड्ड्यावर लावला. त्यानंतर त्याने त्याचे चुलते यशवंत गडदे यांना त्याचे नावे असलेला ट्रक चोरी गेला असल्याचे खोटे सांगून त्यांना तो वापरत असलेला MH 50 4875 या नंबरचा ट्रक चोरीस गेलेबाबत चुलते यशवंत गडदे यांना खोटी फिर्याद देण्यास लावली असल्याची कबुली दिली. सदरबाबत मिरज शहर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल असल्याची खात्री झाल्याने लागलीच नंबर प्लेट बदलून लावलेल्या असल्याचा ट्रक पुढील तपासकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी पंचासमक्ष जप्त केला. गुन्ह्यात चोरीस गेलेल्या असल्याचे भासविल्याचा मूळ ट्रक हा पंचनाम्याने जप्त केला आहे. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी मिरज शहर पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास मिरज शहर पोलीस ठाणे करीत आहेत. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक Sikandar Vardhan, police head constable Sanket Magdum, Amol Edale, Amsiddh Khot, Amol Lohar, Babasaheb Mane, Amar Narale, police Naik Somnath Gunde, Anant Kudalkar, Shridhar Bagdi, police शिपाई सुनील जाधव, रोहन गस्ते, अभिजित ठाणेकर, अजय बेंद्रे, चालक पोलीस शिपाई गणेश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा police constable captain Gundwade, cyber police Thane यांनी केली आहे.